सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं हनीप्रिया खजानामध्ये. आज आपण बघणार आहोत हिरवी मिरची घालून तयार केलेला अंडा भात. हे भात तयार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, झटपट तयार करून आपण खाऊ शकतो. सकाळच्या डब्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर बनवून देऊ शकतो. इतकंच नाही तर लहान मुले सुद्धा खूप आवडीने खाणार. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. अंडा भात बनवण्यासाठी मी भात आधीच शिजवून ठेवला आहे, त्यामुळे आता फक्त काही मिनिटात हे तयार होणार. भात शिजवून घेताना एकदम मोकळा असा भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. गरम असलेल्या या भाताला चमचेने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून भात हे लवकर थंड होणार. तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळा असा भात बनून तयार झालेला आहे. आता हे भात आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मुठी भरून कोथिंबीर घ्यायचा आहे. कोथिंबीरला पाण्यामध्ये एकदा धुवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये एकदम थोडंसं पुदिन्याचे पाने घालायचं आहे. पुदिना घातल्यामुळे अंडा भात एकदम फ्लेवरफुल बनून तयार होणार. भातामध्ये आपल्याला तिखट जितका लागतो त्यानुसार यामध्ये हिरवी मिरची घालायचं आहे. इथे मी अंदाजे सात ते आठ हिरवी मिरची घालत आहे. यानंतर यामध्ये एक चमचा आले आणि लसणाचा पेस्ट घालायचा आहे किंवा इथे तुम्ही थोडंसं आले आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालू शकता. यामध्ये काही खडे मसालेसुद्धा घालणार आहोत. तर एक इंच दालचिनी, दोन लवंग आणि दोन वेलची घालायचं आहे. आता हे सगळं मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. गरज पडल्यास यामध्ये थोडंसं तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वाटण हे तयार करून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊ. यानंतर एका वाटीमध्ये चार अंडी आपण फोडून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे अंडी तीन, चार, पाच जितके लागते त्यानुसार इथे तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चमचीनं चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत. अंड्याला जास्त फेटून घेतल्यामुळे स्मेल राहणार नाही आणि अंडा भात देखील खूप टेस्टी बनणार. तर अशा प्रकारे फेटून घेतल्यानंतर आता गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे. तेल हे छान असं गरम झाल्यावरती आपण जे फेटून ठेवलेले अंडी आहेत ते यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला एक आमलेटसारखा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर लगेच चम्मच लावू नये. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे. कमीत कमी एक ते दोन मिनिटांनंतर चमचेनं हळूवारपणे मिक्स करून घेऊ. चमचेनं मिक्स करून घेताना आमलेटला पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे. पीसेस इथे आपल्याला थोडेसे मोठ्या आकारामध्ये ठेवायचा आहे. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर या पीसेसला छान असं फ्राय करून घेणार आहोत आणि यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. परत त्याच पॅनमध्ये दोन चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला खूप जास्त फ्राय करून घेण्याची गरज नाही. लाईट असं फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण घालायचं आहे. वाटण यामध्ये घातल्यानंतर एक ते दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता वाटणातून तेल हे सुटायला लागलेलं आहे. आता या ठिकाणी पाव चम्मचपर्यंत हळद घालायचं आहे.
हळद घातल्यानंतर हे सगळं एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण तयार करून ठेवलेले भात होते ते टाकायचं आहे. सोबतच फ्राय करून ठेवलेले एग मिक्स ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हे मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती एका मिनिटापर्यंत हे सगळं छान असं मिक्स करून देऊ. आणि शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून गॅसचा फ्लेम इथे बंद करायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं लिंबाचा रससुद्धा घालू शकता. तर साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये अंडा भात हे बनवून तयार झालेला आहे. जेव्हा पण खूप जोराची भूक लागत असेल तर दहा ते पंधरा मिनिटात अंडा भात नक्की ट्राय करून बघा. आणि ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.